नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील उभरटी गावामध्ये दुर्गा आपल्या मुलांच्या मदतीने मोलमजुरी करून उदरनिर्वाह करत होती. दिवसभर काबाड कष्ट करून मिळणारी मजुरी तुटपुंजी असली तरी ती त्यात समाधानी होती. आपल्या मुलाला सोबत घेऊन मिळेल ते काम करून ती आपले पोट भरत होती. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दुर्गा आपल्या मुलाला घेऊन पिंपळनेर साक्री मार्गे नाशिक जिल्ह्यातील सटाणा या गावी मोलमजुरीला गेली होती. याच गावामध्ये पाच दिवस काम करून मिळालेले पैसे सोबत घेऊन ती सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या मुलासह सटाणा येथून आपल्या गावी जाण्यासाठी एका खाजगी वाहनात बसली होती. सटाणा येथून निघालेली दुर्गा साक्री येथे आली. साक्रीला थोडा नाश्ता पाणी करून ती रात्री खाजगी वाहनाने पिंपळनेरपर्यंत आली. त्यावेळी रात्रीचे अकरा वाजले होते. सोबत दुर्गाचा मुलगाही होता. पिंपळनेर हे साक्री तालुक्यातील मोठे शहर. पिंपळनेर ही त्या परिसरातील मोठी बाजारपेठ आहे. साक्री हे शहर तालुक्याचे असले तरी तुलनेने पिंपळनेर हे साक्रीपेक्षा मोठे आहे. या शहराला तालुक्याचा दर्जा देण्याचा प्रस्तावाला शासकीय मान्यता मिळाली आहे, पण प्रत्यक्षात आदेश पारित झाला नाही. पिंपळनेर प्रामुख्याने हिरव्या भाजीपाल्यांची बाजारपेठ म्हणून प्रख्यात आहे. पिंपळनेरमध्ये बैल बाजार परिसर असून तिथे दुर्गा आणि तिच्या मुलाला त्या खाजगी वाहन चालकाने आणून सोडले. तिथून पुढे दुर्गा आणि तिच्या मुलाला तिच्या गावी म्हणजे उबरटी येथे जायचे होते. रात्रीचे अकरा वाजले होते. एखादे वाहन मिळते का याची वाट पाहत दुर्गा आणि तिचा मुलगा उभे होते. सव्वा अकरा वाजल्याच्या दरम्यान एक वाहन दुर्गाजवळ येऊन थांबले. त्या वाहनात चालक आणि त्याच्या शेजारी एक तरुण बसला होता. एकटी बाई आपल्या मुलासह थांबलेली पाहून त्या चालकाने गाडी थांबवली. दुर्गाला वाहन आपल्याकडे आल्याचे पाहून बरे वाटले. तिने त्या वाहन चालकाला आम्हाला उबरटी गावात सोडणार का असे विचारले. तेव्हा तो वाहन चालक म्हणाला, आम्ही पिंपळनेर याच गावचे आहोत. आम्ही आता घरी चाललो आहोत. दिवसभर काम करून आम्ही थकलो आहोत. उद्या सकाळी पुन्हा भाजीपाला बाजारपेठ पोहोचण्यासाठी लवकर उठावे लागेल, नाहीतर तुम्हाला तुमच्या गावी सोडले असते, असे सांगून ते वाहन पुढे गेले आणि अंधारात दिसेनासे झाले. काही वेळातच त्या वाहनातील दोन तरुण मुले परत दुर्गाजवळ आली. रस्त्यावर ताटकळत उभे राहण्यापेक्षा बैल बाजारातील शेडमध्ये थांबा, तुम्ही तिथे सुरक्षित राहाल, असे त्यांनी सांगितले. पण दुर्गाने शेडमध्ये जाण्यास नकार दिला. त्या तरुणांनी दुर्गाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. एवढ्या रात्री रस्त्यावर एकांतात उभे राहणे बाईच्या जातीला धोक्याचे आहे, असे म्हणत ते दोघे दुर्गाला शेडमध्ये जाण्यासाठी आग्रह करू लागले. दुर्गाने मात्र शेडमध्ये जाण्यास नकार देताच त्या दोन कामांध तरुणांनी दुर्गाचा हात धरून बळजबरीने ओढत नेण्यास सुरुवात केली.
तेव्हा दुर्गा जोरात ओरडू लागली. ते पाहून तिचे तोंड हाताने दाबून त्या दोघांनी तिला रात्रीच्या अंधारात त्या शेडमध्ये नेले. दुर्गाचा अभागी मुलगा तिच्या मागे रडत रडत गेला. शेडमध्ये पोहोचताच त्या कामांध तरुणांनी पाशवी बळाचा वापर करून दुर्गाला विवस्त्र केले आणि आदर्शाप्रमाणे तिच्या शरीरावर तुटून पडले. दोघांनी तिच्यावर बलात्कार केला आणि ते दोघे तेथून गायब झाले. अचानकरित्या बेसावध अवस्थेतील उद्भवलेल्या या प्रसंगाने दुर्गा आणि तिचा मुलगा हतबल झाला होता. दुर्गाला धड उभे सुद्धा राहता येत नव्हते. मुलाच्या मदतीने ती कशीबशी उठली. हिंमत करून तिने स्वतःला सावरले. आपल्या अंगावरील साडी तिने नीटनेटकी केली आणि आपल्या मुलाला घेऊन ती पिंपळनेर पोलीस स्टेशनला आली. तिची दशा पाहून कामगिरीवर असलेल्या ठाणे अंमलदारही गहिवरला. त्याने तिला व तिच्या मुलाला बसवून शांत केले. तिच्याकडून घडलेली हकीकत ऐकून तत्काळ ठाणे अंमलदाराने सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्याशी संपर्क साधला. नवापूर तालुक्यातील उबरटी गावाला जाण्यासाठी एक पस्तीस वर्षीय आदिवासी महिला सामोडे नाक्याजवळ थांबली असता दोघा अज्ञात तरुणांनी बैल बाजारातील शेडमध्ये नेऊन तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याचे सांगितले. ठाणे अंमलदाराकडून एका आदिवासी महिलेवर गुदमरलेला प्रसंग ऐकून सहाय्यक पोलीस निरीक्षक कापडणीस यांची झोप खाडकन उघडली. क्षणाचाही विलंब न करता कापडणीस तात्काळ पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. एका आदिवासी महिलेवर सामूहिक बलात्कार केल्याचे प्रकरण गंभीर असल्याने याचे पडसाद पिंपळनेर परिसरात उमटतील हे लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक कापडणीस यांनी तात्काळ या घटनेची माहिती विभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांना कळवली. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत एका आदिवासी महिलेवर सामूहिक बलात्काराची घटना ऐकताच उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांनी वेळ न दवडता पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये येताच साजन सोनवणे यांनी दुर्गाचे सांत्वन करून तिच्याकडून घडलेली घटना समजून घेतली. त्यानंतर या घटनेची माहिती पोलीस ही घटना धुळे जिल्ह्याच्या हद्दीत घडली होती आणि तिच्यावर अन्याय अत्याचार करण्यात आला होता. ती महिला नंदुरबार जिल्ह्यातली होती. निवडणुकीच्या बंदोबस्त कार्यरत असतानाही पोलिसांनी गुन्हेगारांना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. जिल्हा पोलीस अधीक्षक धिवरे यांना आदेश मिळताच साजन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली पिंपळनेर पोलीस स्टेशनची यंत्रणा कामाला लागली. सर्वप्रथम बलात्कार करणाऱ्या नराधमांची ओळख काढणे आणि त्यांना शोधून जेरबंद करणे गरजेचे होते. त्यासाठी सर्वप्रथम दुर्गाकडून आरोपींचे वर्णन समजून घेणे गरजेचे होते. त्यानुसार दुर्गाला धीर देत तपास यंत्रणेने गाडीचे वर्णन समजून घेतले व त्यांचा माग काढण्यात आला. दुर्गा आदिवासी समाजातील मोलमजुरी करणारी अशिक्षित महिला असली तरी कामाच्या निमित्ताने फिरस्तीच्या रूपाने मिळणारे अनुभव तिच्या पाठीशी आहेत. तिच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या दोघाही नराधमांचे वर्णन दुर्गाने तपास यंत्रणेला दिले. कुठलाही घात अपघात असो, त्याच्यात बळी ठरलेल्या पीडित व्यक्तीचे ओळख पटणे गरजेचे असते. या घटनेतील पीडित दुर्गा प्रत्यक्ष साक्षीदार असल्याने व तिने आरोपीचे वर्णन अचूक दिल्याने साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या तपास यंत्रणेने अल्पावधीतच या घटनेतील आरोपींची ओळख काढून त्यांना गजाआड करण्यात यश मिळवले. या घटनेचे पडसाद धुळे नंदुरबार जिल्ह्यात उमटले. उभरटी गावातील एका आदिवासी महिलेवर तिच्या मुलासमोर सामूहिक बलात्कार केल्याची माहिती प्रसारित होताच आदिवासी बांधव संतापले. दुसऱ्याच दिवशी पिंपळनेर शहरात बंदची हाक देत प्रचंड निषेध मोर्चा पिंपळनेर पोलीस स्टेशनवर काढण्यात आला. विशेष म्हणजे आदिवासी संघटनेच्या वतीने या निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. पण या निषेध मोर्चामध्ये पिंपळनेरमधील सर्व समाजातील बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पूर्ण पिंपळनेर शहरात कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. या घटनेतील आरोपींना अटक करण्यात आली होती. दोघा नराधमावर ॲट्रॉसिटीसह सामुदायिक बलात्काराचा गुन्हा दाखल केल्याचे पोलीस यंत्रणेकडून सांगण्यात आले. पोलीस यंत्रणेच्या सतर्कतेमुळे या प्रकरणातील कामांध नराधम गजाआड झाले आहेत. आदिवासी समाज शांत झाला, पण या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार खासदार यांनी मात्र या घटनेबद्दल शब्दही काढला नाही. ते यांनी या मोर्चामध्ये सहभागही घेतला नाही. ते मात्र निवडणुकीमध्ये मशगूल होते. या कारणाने आदिवासी बांधव संतप्त झाले आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.